नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. Hukumachi Rani Hi या मालिकेचा एक नवीन प्रोमो नुकताच आपल्या समोर आला आहे. आपल्याला माहीतच आहे की चिकूच्या जाण्यामुळे संपूर्ण महाडिक कुटुंब मनाने खूप खचलेलं आहे. लाडक्या बहिणीच्या मृत्यूचं सत्य स्वीकारणं इंद्राला खूप जड जाताना दिसतंय. तो तर इतका दुःखात बुडालेला दिसतोय की फॅक्टरीत जाणंसुद्धा त्याने सोडून दिलंय. राणी त्याला प्रत्येक वेळी प्रेमाने समजावताना दिसते. त्याचवेळी चिकूच्या ॲक्सिडेंटचं सत्य शोधण्यासाठी ती एकटीच झटताना दिसते. आताच्या प्रोमोमध्ये आपल्याला दिसतं की इंद्रा खूप दिवसानंतर फॅक्टरीत जायला शेवटी तयार होतो, पण तरीही त्याच्या मनातल्या चिकूच्या आठवणी त्याला व्याकुळ करत असतात. त्याच्या मनातलं दुःख त्याला जखडून घेतं आणि तो त्याच्या रूममध्ये खाली बसून एकटाच खूप रडत असतो. तेव्हा राणी तिथे येते. इंद्राला असं रडताना पाहून ती प्रेमाने त्याचा हात हातात घेत त्याला समजावते की यातून तुम्हाला बाहेर पडावंच लागेल, मी तुमच्यासोबत आहे. एवढ्या खडतर प्रसंगात राणी ज्या निष्ठेने आणि प्रेमाने इंद्राची खंबीर साथ देते, त्यामुळे त्यांचं नातं मैत्रीच्या पुढे जाऊन एक नवं वळण घेताना दिसतंय. तुम्हाला या प्रोमोबद्दल काय वाटतं आणि हा प्रोमो तुम्हाला आवडला का ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी रहा, काळजी घ्या.